नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे राशीचक्रातल्या सहाव्या बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कन्या राशीच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल, मिळते. हे ज्योतिषशास्त्र सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी मंडळी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे थोड्याफार फरकाने आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता या संपूर्ण महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे आपल्या अर्थातच चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक धार्मिक उपाय अगदी साधे सोपे परंतु प्रभावी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. विशेष करून गणपती उत्सवाच्या महत्त्वाचे व्हिडिओ याखाली असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या कन्या राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम. तर राशीचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह पंधरा सप्टेंबर पर्यंत रवी बरोबर शुभ असा बुध आदित्य योग कुंडलीच्या बाराव्या घरात करत असल्यामुळे याचा लाभ जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या कार्याच्या अनुषंगाने विशेष चांगला होताना दिसेल. काही नवीन कामाच्या संदर्भ संदर्भातल्या संधी इम्पोर्ट एक्सपोर्टमधल्या उपलब्ध होताना दिसतील. तर कामानिमित्ताने परदेश दौरे सुद्धा होते. परदेशाशी नवीन संबंध प्रस्थापित करण्यासाठी हा कालखंड आणि योग उत्तम आहे. तर जी मंडळी परदेशी स्थायिक होण्याच्या विचारात आहेत परंतु सरकारी नियमांमुळे किंवा महत्त्वाच्या कागदपत्रांच्या कारणासाठी अडचणी येत आहेत त्यांनी पुन्हा एकदा जर आपले प्रयत्न जोरकस या काळात केले तर ही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न केले तर नक्की हाताला यश मिळायला मदत मिळेल. असा हा सुंदर लाभदायक योग सध्याच्या घडीला आपल्या राशीला जुळून आलेला आहे. मात्र आपल्या मूळ कुंडलीमध्ये परदेशातील वास्तव्य, परदेशात काम करण्याचे योग आहेत का ते मात्र तपासून पाहायला विसरू नका. म्हणजे आपल्या मूळ कुंडली ही आपल्या जीवनातील यश आणि अपयश यांची एक सुंदर माहिती देत असते. तेव्हा अवश्य आपल्या कुंडलीच्या ग्रहयोगांचा आधी आढावा घ्या.
परामर्श घ्या. पंधरा सप्टेंबर नंतर हाच बुधग्रह त्याच्या स्वतःच्या उच्च राशीमध्ये म्हणजे कन्या राशीमध्ये म्हणजे आपल्याच राशीमध्ये म्हणजेच आपल्या कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये पदार्पण करतो आहे आणि येथे सुद्धा रविग्रहाची साथ त्याला मिळते आहे. यामुळे नवीन व्यावसायिक निर्णय, आर्थिक निर्णय, आर्थिक धोरणं, नवीन विषयातलं शिक्षण घेण्यासाठी पुढील पंधरवडा अत्यंत शुभ आणि लाभाचा परिणाम आपल्याला देताना दिसतो. यावेळी आपल्या कार्याचा अनुभव अवश्य विचारात घेऊन काही नवीन निर्णय अवश्य घेऊ शकतो. मंगळ ग्रहाची साथ याही महिन्यात आपल्या राशीला प्रथम आणि द्वितीय स्थानातून मिळत राहणार आहे, ज्यामुळे निर्णय घेण्यासाठी आवश्यक असलेलं धाडस, आत्मविश्वास या काळात आपला चांगला वाढलेला दिसेल. आत्मविश्वास चांगला वाढेलच, परंतु ज्याचा लाभ आपल्याला निर्णय क्षमता वाढवायला मिळेल आणि निर्णय घेतेवेळी मानसिक त्रास, द्विधा मनस्थिती कमी होताना दिसेल. मंगळ आणि शनी ग्रहाचा शुभयोग बांधकामाची जमीन, शेत जमीन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्तम राहील. तर काही जुने वादविवाद, कोर्ट कचेरीची कामं ह्याच्यामध्ये जर आपण पुढाकार घेताय तर त्याही कार्यामधल्या काही नवीन चांगल्या यशाच्या गोष्टी पदरात पडतील. ज्या मंडळींना व्यवसाय किंवा कार्यक्षेत्र ज्यांचं मशिनरी, विद्युत उपकरणं, हॉटेल, वाहनांचे सुटे भाग, इलेक्ट्रिसिटी, जागांच्या व्यवहारामधले मध्यस्थ अशा प्रकारचा आहे, त्यांच्यासाठी हा महिना लाभाचा राहील. असे सर्व शुभकारक ग्रहयोग असले तरी योग्य नियोजन, योग्य मार्गदर्शन आणि संयम ठेवूनच निर्णय घ्या. उगाच नको तिथे उतावळेपणा करू नका, नाहीतर नुकसान मात्र पदरात पडेल. थोडक्यात काय तर हा महिना भूमी, भवन, वाहन आणि व्यावसायिक निर्णय यासाठी अतिशय उत्तम राहील. तर नवीन गुंतवणुकीसाठी अतिशय नवीन नवीन पर्याय मिळतील, याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकतो. ऑटोमोबाईल क्षेत्रात काम करत असलेल्या मंडळींसाठी सुद्धा हा महिना विशेष लाभ आणि नवीन संधी मिळवून देईल. त्यामुळे ज्यांना नव्याने या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य सुरुवात करू शकता. विद्यार्थ्यांचा विचार केला तर हा महिना शुभ परिणाम देणारा आहे, ज्यामुळे काही महत्त्वाच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा या काळात देणार असाल तर आपल्या मेहनतीला योग्य ते फळ मिळायला मदत होईल. तर ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांनी सुद्धा आपल्याला त्या दृष्टीने जे काही प्रयत्न करावे लागतात त्या कामाला लागायला हरकत नाही. मात्र मंगळ ग्रहाचा प्रभाव आपल्याला बोलण्यात सामंजस्य ठेवण्याची सूचना देतोय हे मात्र विसरायचं नाही. महिन्याचा पहिला पंधरवडा विवाहाची बोलणी करण्यासाठी, विवाहाची नावनोंदणी करण्यासाठी किंवा विवाहाचा निर्णय घेण्यासाठी अनुकूल राहणार आहे. चौदा सप्टेंबर नंतर राशीच्या बाराव्या घरातून होणारे शुक्र ग्रहाचं गोचर भ्रमण थोडंसं पैशाच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची सूचना देत आहे. अनावश्यक खरेदी या काळात आपण टाळताय तर बरं राहील, नाहीतर भरमसाठ खर्च होऊ शकतो. तसेच चुकीच्या संगतीला लागून गुंतवणूक करणं चुकीच्या ठिकाणी सुद्धा आपलं नुकसान वाढवेल, तेव्हा काळजी घ्या. चोरी, फसवणूक, मौल्यवान वस्तू हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं अशा प्रसंगाचा अनुभव या काळात थोडा जास्त वाढेल, त्यामुळे सावधानता ठेवा.
प्रवासामध्ये असाल तर आपल्या मौल्यवान वस्तूंची जास्त काळजी घ्या. थोडक्यात काय तर अनावश्यक वस्तूंची खरेदी, बाहेरगावी फिरणं, प्रवास, यात्रा, हॉटेलिंग यामध्ये आणि यामुळे खर्चाचं प्रमाण जास्त वाढेल महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात. याच काळामध्ये एखादी धार्मिक यात्रा मात्र घडेल, तेव्हा आर्थिक नियोजन जरा काटेकोरपणे करून चालायचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर थंड गोष्टींमुळे, व्हायरल इन्फेक्शनमुळे होणारे जे काही आजार आहेत ते मात्र सांभाळावे लागतील. आणि ज्यांना किडनी संदर्भातले आजार आहेत, गर्भाशयाचे आजार आहेत आधीपासूनच सुरू, त्यांनी मात्र योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी सांभाळायचं आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा रीतीनेच वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाते, कसं केलं जातं मार्गदर्शन याची ती समजून घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. पुढे चालूया ते म्हणजे शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विषय. या महिन्यात जर आपण गुंतवणुकीचा विषय अभ्यासला तर power, electronic, electricity, finance, engineering, banking, logistic, oil, F M C G, petrochemical, infra आणि स्टील हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. म्हणजे ही होती या सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम, मासिक राशी भविष्य. आपल्या राशीसाठी आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे थोडक्यात परंतु अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचं दैनंदिन राशी भविष्य या महिन्यातील. त्यामुळे शुभ परिणाम, अशुभ परिणाम आणि अशुभ शुभ दिवस जरा अजून बारकाईने समजायला सोपं जाते. महिन्यातले पहिले पाच दिवस म्हणजे एक ते पाच सप्टेंबर सुख समाधानाची अनुभूती देणारे दिवस. कामानिमित्त किंवा कुटुंबातील एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी जवळपासचे प्रवास या काळात घडतील. कुटुंबासमोर समावेत वेळ द्यावा लागला तर अवश्य वेळ काढा. थोडक्यात काय तर शुभ आणि लाभ वाढवणारे हे दिवस राहतील. आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. कुटुंब, घर, परिवार यांच्याबरोबर हे आनंदाचे क्षण अजून जास्त आपल्या आयुष्यातली गोडी आणि आनंद वाढवतील. तसेच घरासाठी काही नवीन खरेदी करण्यासाठी विचार करत असाल तर हे दिवस शुभ आहे. घर, जमीन जुमला, शेती यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी हे दिवस अवश्य आपण लक्षात ठेवू शकता.
विद्यार्थ्यांना सुद्धा हे दिवस शुभ राहतील. शेअर मार्केट, गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करू शकता. नवीन गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी अनुकूलता देणारे दिवस. सहा, सात, आठ सप्टेंबर या काळामध्ये मात्र आपले आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची जरा जास्त काळजी घ्यावी लागेल. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. आरोग्याच्या जुन्या तक्रारी पुन्हा डोकं वर काढतील तेव्हा पथ्य पाणी सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. आपल्या विरोधकांवर आणि त्यांच्या कृतीवर थोडं लक्ष द्या. नऊ दहा सप्टेंबर व्यावसायिक निर्णय व लाभ घेण्यासाठी अनुकूल दिवस. तसेच महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा, महत्त्वाच्या गोष्टींसाठी महत्त्वाच्या व्यक्तींबरोबर असलेल्या गाठीभेटी तर कागदपत्रांची कामं यासाठी अनुकूल दिवस. कोर्ट कचेरीच्या कामावर लक्ष दिलं तर शुभ परिणाम. अकरा बारा सप्टेंबर वादावादी आणि गैरसमज टाळा. व्यवहार करत असाल सांभाळून करा. कोणत्याही गॉसिपिंगमध्ये शक्यतो आपण भाग घेऊ नका आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तेरा ते अठरा सप्टेंबर पुढचे सहा दिवस कार्यातील लाभासाठी उत्तम परिणाम देणारे. विशेष करून नोकरदार मंडळी हे दिवस विशेष लाभाचे राहतील. वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहाय्य आणि मार्गदर्शन सुंदर लाभेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळेल तेव्हा अवश्य प्रॉफिट बुकिंग करू शकता. आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस. पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य यासाठी काही नियोजन करायचे असेल अवश्य करू शकता. महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी सुद्धा अनुकूल वातावरण. हाती घेतलेल्या कार्याला उत्तम प्रतिसाद मिळायला हे दिवस शुभ राहतील. एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबर पुढचे तीन दिवस मात्र कोणतेही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर थोडंसं लक्ष द्या. लोभाला बळी पडून शक्यतो गुंतवणूक करूच नका आणि खात्री केल्याशिवाय निर्णय महत्त्वाचे घेऊ नका. बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर महिन्यातले हे सात दिवस महत्त्वाची कामं पुन्हा एकदा हातात घेण्यासाठी शुभ व अनुकूल परिणाम देणारे दिवस. स्वतःसाठी, कुटुंबासाठी महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, गुंतवणूक करायची असेल अवश्य करू शकता. तर महिन्यातले शेवटचे दोन दिवस एकोणतीस तीस सप्टेंबर कुटुंबातील काही गोष्टी पुन्हा एकदा थोडंसं आपलं डोकं भनभनवतील आणि चिंता वाढवतील. त्यामुळे विचार करा, कुटुंबाबरोबर संपर्क ठेवा, चर्चा करा, मानसिक आणि शारीरिक दगदग सांभाळा. म्हणजे ही होती आपली मासिक राशी भविष्याची माहिती, दैनंदिन राशीफळ. आणि या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी, अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला करायची आहे महालक्ष्मीची उपासना, मंत्र साधना. यासाठी अर्थातच महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन किंवा त्यापेक्षा अधिक पाठ या महिन्यात आवर्जून करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची सप्टेंबर महिन्यातली मासिक व दैनंदिन राशीफळाची माहिती.
माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला जर चैतन्य लहरे हे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून, तर चोवीस देवदेवतांची नावं असलेलं एकशे आठ नावं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण भारतात कुठे असाल मागवू शकता. तसे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, जाणून घ्या, नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूप दीप पात्र जे पितळेचं असून यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हाट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा आपल्या राशीला सप्टेंबर महिना गणेशाच्या कृपा प्रसादाचा राहो ही गणेशाच्या चरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये भेटूया. कन्या राशीनंतर येणारी शुक्र ग्रहाची तूळ राशी, मासिक राशी भविष्य. हा महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो, भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.